बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे यंदाची लोकसभा निवडणूक ही महत्त्वाची ठरते. अशात बहुतेक ठिकाणी तिहेरी लढत होत असल्याचं पाहायला मिळतंय आणि या तिहेरी लढतीमध्ये भिवंडी मतदारसंघ देखील मागे राहिलेला नाही. भिवंडीमध्ये देखील तिहेरी लढत होणार आहे. मग या तिहेरी लढतीचा धोका नेमका कुणाला, फायदा कोणाला? भाजपनं 2 टर्म प्रयत्न करून मिळवलेला हा त्यांचा बालेकिल्ला हातातून जाईल का, की शरद पवारांनी खेळलेली खेळी त्यांच्यावरच उलटेल, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आता भिवंडी लोकसभा मतदारसंघातली लढत क्लिअर झाली आहे. भाजपनं कपिल पाटील यांना हॅट्रिक करण्याची संधी दिली आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून बाळ्या मामा अर्थात सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली. ते भिवंडीत लोकप्रिय आहेत, बाळ्या मामा या नावानं ते प्रसिद्ध आहेत. पण अशा सुरेश म्हात्रे विरुद्ध कपिल पाटील अशी लढत होत असताना आता जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून आपला फॉर्म भरला. आता त्याचा फटका कुणाला बसू शकतो, याआधी अपक्ष लढणारे निलेश सांबरे कोण आहेत ते जाणून घेऊयात. शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण या माध्यमातून सर्वसामान्य घटकांनाही चांगले जीवनमान मिळावे, समाजातल्या शेवटच्या घटकांचा विकास व्हावा या हेतून निलेश सांबरे यांनी 2008 साली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेची स्थापना केली. नुकतंच निर्धार मेळावे घेऊन भिवंडी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत त्यांनी दिले होते. आता ही निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी गेल्या 2 वर्षांपासून तयारी सुरू केली आहे. त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी हवी होती. मध्यंतरी जेव्हा राहुल गांधींची यात्रा भिवंडीमध्ये आली होती तेव्हा त्यांच्या स्वागताचे पोस्टर भिवंडीमध्ये पाहायला मिळाले होते. इतकं करून देखील काँग्रेसलाच ही जागा मिळाली नसल्यामुळं काँग्रेसकडून त्यांना तिकीटही नाही मिळालं. त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलं. या ठिकाणी शरद पवारांनी खेळी केली, पण ती त्यांच्यावरच उलटेल का हा आता सवाल आहे. कपिल पाटील विरुद्ध बाळ्या मामा अर्थात सुरेश म्हात्रे हा वाद शरद पवारांनी हेरला, कारण 2019 मध्ये जेव्हा म्हात्रे अर्थात बाळ्या मामा हे शिवसेनेत होते त्यावेळी 2019 मध्ये शिवसेना पक्षात असतानाही युती व भाजपचे उमेदवार असलेल्या खासदार पाटलांना मात्र त्यांनी जाहीर विरोध केला होता आणि तेव्हापासूनच बाळ्या मामा आणि कपिल पाटील यांच्यातला राजकीय वाद हा समोर आला. याशिवाय विकासाच्या मुद्द्यावरून हे दोघं कायम आमने सामने आल्याचं दिसून येतं. भिवंडीच्या विकासामध्ये पाटलांचं योगदान नसल्याचा आरोप वारंवार सुरेश म्हात्रे करत असतात. हेच हेरून शरद पवारांनी बाळ्या मामा यांना उमेदवारी दिली होती, पण पवारांची हीच खेळी त्यांच्यावर उलटू शकते. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे खरं तर ही जागा काँग्रेसचा बालेकिल्ला, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं भिवंडी लोकसभा मतदारसंघावर दावा केला होता. मात्र शरद पवारांनी आग्रहानं भिवंडीची ही जागा मागून घेतली. आता यामुळे झालं काय, तर काँग्रेसचे जे इच्छुक उमेदवार होते ते नाराज झाले. त्यामध्ये निलेश सांबरे यांचं नाव देखील होतं.
ते काँग्रेसकडून इच्छुक होते, आता ते अपक्ष लढतायत आणि इतकंच नव्हे तर वंचितनं देखील त्यांना पाठिंबा दिलाय. भिवंडीत वंचित देखील महत्वाचा फॅक्टर ठरतो. आता तो कसा, याआधी आपण जिजाऊ संघटना आणि सांबरे यांची ताकद किती ते पाहूयात. निलेश सांबरे यांची भिवंडी लोकसभा मतदारसंघात प्रचंड लोकप्रियता आहे. केवळ भिवंडीच नाही तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यात आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती आणि महिला सक्षमीकरण या पंचसूत्रीवर त्यांची संघटना काम करते. 15 वर्षांपासून जिजाऊ संस्थेच्या वतीनं त्यांनी शिक्षण, रोजगार, आरोग्य, व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून दिल्याचा दावा निलेश सांबरेंनी केलाय. लाखो लोकांना नोकऱ्या दिल्या. माझ्या घरातल्या 4 लाख मतदारांनी 2 जणांना मतदानासाठी पटवून दिलं तरी मला सुमारे 12 लाख मतं मिळतील असं देखील ते म्हणाले. त्यामुळे त्यांचं आव्हान कुठेतरी कपिल पाटील आणि म्हात्रेंना आहेच. याशिवाय आता प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने देखील निलेश सांबरे यांना पाठिंबा दिल्यानं सांबरे यांचं पारडं अधिकच जड झालंय. ते निवडून नाही आले तरी मतविभाजनाचं काम ते नक्कीच करू शकतात. आता त्याचा फायदा गतवर्षीप्रमाणे भाजपला होणार का? कपिल पाटील यांची हॅट्रिक पूर्ण होईल का? की बाळ्या मामांची क्रेज, आगरी समाजाची मतं या सगळ्यांचा धक्का पाटलांना बसणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.